ऐरोलीच्या या ठिकाणी आहोत आपण. सुशीला देवी हे शाळा आहे, या शाळेमध्ये वोटिंग चालू आहे. तर काही वोटर जे आहेत ते वोटिंग करून येताना आपल्याला दिसतंय, त्यांच्याशी आपण बोलूया त्यांचं वोटिंग कशा पद्धतीने पार पाडलंय. या ठिकाणी काय नाव आपलं?
गणेश काळे.
झालं वोटिंग केलं का?
झालं, केलं.
काय आतमध्ये प्रॉब्लेम?
काय नाही, एकदम व्यवस्थित आहे.
काय अडचण नाही आली?
काय नाही, अजिबात नाही.
ओके, केलं वोटिंग ना?
येस.
तुम्ही वोटिंग केलं ताई?
केलं केलं.
Okay okay. या ठिकाणी काही तरुण मुलं येत आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काय नाव तुमचं?
माझं नाव राजेश सूर्यवंशी.
केलं का वोटिंग?
जे गेल्या टायमीच मी वोटिंग केलं होतं, परंतु यावेळेस माझं वोटिंगमध्ये नाव नसल्याबद्दल निवडणूक अधिकारी याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतात.
हम्म.
त्यांना मी भेटण्याचा प्रयत्न केला, कॉल करण्याचा प्रयत्न केला, मात्र कुठल्याही प्रकारचं आम्हाला सहकार्य करण्यात आलेलं नाही. याच्यामध्ये
तुमचं वोटिंग कार्ड आहे का?
माझं वोटिंग कार्ड ॲक्च्युली नाही, परंतु मी दोन तीन वेळा मतदान केलेलं आहे आणि यावेळेस माझ्या मतदानामध्ये माझं नाव नसल्याबद्दल खूप मला याबद्दल खेद निर्माण होतो की सामान्य माणूस एखादा वोटिंग करू शकत नाही, परंतु कुठे कुठे काही ठिकाणी बोगस वोटिंग होतात.
हा.
हे निवडणूक अधिकाऱ्यांना माहिती असून सुद्धा ते तिथं काही कारवाई करत नाहीत, परंतु आमचे नावं काढून त्यांना काय सिद्ध करायचं हे निवडणूक अधिकारी याच्यावरती मला वाटते काहीतरी निर्णय देतील.
निवडणूक आयोगाचा जो वेबसाईट आहे त्याच्यावरती तुमचं नाव चेक केलं का?
हो, त्याच्यावरती नाव चेक करण्यात आलेलं आहे, परंतु त्याच्यामध्ये माझं नाव काही दाखवत नाही.
हा.
त्याबद्दल त्यांनी मला कारणं सांगितले की तुम्ही नाव नोंदवले नसेल. जर मी नाव नोंदवलं नसेल तर गेल्या इलेक्शनच्या टायमालाच मी कसं काय वोटिंग केली?
म्हणजे दोन हजार एकोणीस ला एकदाच वोटिंग केली का त्याच्या अगोदर पण?
त्याच्या अगोदर सुद्धा मी केलेली आहे, दोन चौदा मध्ये पण केलेली आहे आणि एकोणीसला पण केलेली आहे.
चौदा मध्ये? मग ह्या दोन वेळेला केले होते तर त्याचं तुमच्याकडे वोटिंग कार्ड आहे का?
वोटिंग कार्ड मला देण्यात आलेलं नाही.
तुमचं तुम्ही सगळं फॉर्म फिलअप केलं होतं सगळं?
हो, सगळं केलेलं आहे, माझं नाव देखील होतं त्यामध्ये, परंतु ते आता त्या लिस्टमध्ये, जुन्या लिस्टमध्ये माझं नाव देखील भेटत नाही आणि ऑनलाईनमध्ये पण भेटत नाही. आणि निवडणूक अधिकारी जे सेक्टर पाचला आहेत, कोणीतरी मॅडम आहेत, त्यांचं नाव काय मला समजलं नाही. त्यांना भेटण्याचा प्रयत्न केला, पण ते सांगतात की त्यांचे काही कोणीतरी पाटील म्हणून आहेत, ते आम्हाला येऊन भेटले, ते म्हणतात की आम्ही पुढच्या याला तुमचं नाव टाकू. आणि आज इलेक्शनवाले अधिकारी असं सांगतात की तुमचं मत अमूल्य आहे, ते तुम्ही अधिकाराने करा. पण आज मला अधिकार नाही हे मला सिद्ध झालं.
पण बघू शकता, हा जो विषय आहे तो खूप गंभीर आहे. अनेक ठिकाणी अशा प्रकारचे जे कंप्लेंट्स आहे हे आढळून आलेले आहेत. अनेक वेगवेगळ्या जे बूथ आहेत त्या ठिकाणी हे आढळून आलेलं आहे की वोटरचे जे नाव आहे त्याच्यामधलं गायब करण्यात आलेलं आहे. आपण नवी मुंबई महानगरपालिकेच्या कार्यालयामध्ये जे निवडणूक आयोगाचे जे अधिकारी असतात त्यांच्याशी पण आपण बोलण्याचा प्रयत्न करू.
गर्जना महाराष्ट्र न्यूज तर्फे निवडणूक अधिकाऱ्यांना आपण हा प्रश्न नक्की करा साहेब, की एखादा सामान्य माणूस जर एक वोट करू शकत नाही तर असे लाखोनी लाखोनी मतदान होतात, तर त्याबद्दल लाखो मधले जर एक माणूस जरी चुकतो तर ते एकाच्या जागी शंभर किंवा हजार असू शकतात, परंतु ते आपल्यापर्यंत पोहोचू न शकल्याबद्दल ते कुणाकडे दाद मागणार?
नक्की नक्की
हे निवडणूक आयोगांना आपण विचारावं आणि मला आणि येणाऱ्या पिढीला योग्य रीतीने मतदान करण्याचा अधिकार आपल्या माध्यमातून भेटेल ही मी अपेक्षा आपल्याकडून ठेवतो ठेवतो आणि इतर निवडणूक आयोगाकडनं पण याच्याकडनं अपेक्षा करतो की या गोष्टीवरती लवकरात लवकर लक्ष द्यावे.
नक्कीच तुमचं मत आम्ही निवडणूक आयोगापर्यंत पोहोचण्याचा पोहोचवण्याचा नक्की शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत. आणि इवन या नवी मुंबईमध्ये जे इलेक्शनचे जे मेन अधिकारी आहेत त्यांच्याशी पण आपण बोलणार आहोत या संदर्भात. आज आपण आहोत यादवनगरमध्ये, नवी मुंबईच्या रबाळे ह्या एरियामध्ये येतो, त्या यादवनगरमध्ये आहोत. काही फर्स्ट वोटर जे तरुण विद्यार्थी आहे, विद्यार्थिनी, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काय त्यांच्या बरोबर काय झालेलं आहे नक्की, कारण त्यांनी वोटिंग त्यांचं फर्स्ट टाइम वोट आहे परंतु ते वोटिंग केलेलं नाहीये. नक्की काय घडलंय त्यांच्याशी आपण बोलूया. नाव काय आहे बा?
शीतल कांबळे.
काय वोटिंग केलं की नाही?
नाही केलंय, कारण का की किती म्हणजे हलगर्जीपणा हा. आणि माझा मी राहते ऐरोलीमध्ये, लागला इथे दिघ्यामध्ये नंबर. कसं आहे ना, शोधण्यामध्ये दिवसभर गेलाय माझा.
म्हणजे फर्स्ट वोटर आहे,
हो, मी फर्स्ट वोटर आहे.
मग दिवसभर पूर्ण वेळ निघून गेल्यानंतर वोटिंग केलं की नाही शेवटी?
नाहीच झालंय, बंद झालंय. सहा वाजताच वोटिंग बंद होतं.
लवकर नाही शोधलं का?
भेटलंच नाहीये. त्यांनी सांगितलं इकडे जावा तिकडे जावा, त्याच्यानंतर मग इकडे दिघ्यामध्ये सांगितलं लास्टच्या वेळेस सहा मिनिटं अगोदर. कसं जाणार मी? ऐरोलीमध्ये राहते मी.
मग आता ऐरोली आणि हा जो एरिया आहे जे यादवनगर किती लांब आहे, म्हणजे हे कळालं नाही या ठिकाणी नाव आलंय तुझं म्हणून?
लास्टला कळालं ना, पाच किलोमीटर दूर आहे, कसं जाणार मी? पाच किलोमीटर पेक्षा.
हे काय हातामध्ये?
वोटिंग कार्ड आहे माझं प्रॉपर.
हे बघा, प्रॉपर वोटिंग कार्ड आहे इलेक्शनचं, जे निवडणूक आयोगाने पाठवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे असून देखील असं नाहीये की कुठेतरी ते अं, आधार कार्ड वगैरे घेऊन गेलेलं आहे. वोटिंग कार्ड असून देखील त्यांना शोधण्यामध्ये जो कालावधी लागलेला आहे तो पूर्ण दिवस निघून गेलाय आणि शेवटी ऐन मोमेंटला शेवटच्या क्षणाला त्यांना जे कळालं की अमुक अमुक ठिकाणी माझं नाव आलंय, त्या ठिकाणी गेल्यानंतर ना तिथं वोटिंगचा जो टायमिंग आहे तो संपला. त्याच्यामुळं त्या तरुणींनी वोटिंग केलेलं नाहीये असं निवडणूक आयोगावरती ते म्हणतात आहे. ते कुठेतरी नाराजगी आपल्याला दिसतोय. काय सांगणार निवडणूक आयोग, ज्यांनी तुझं नाव जे आहे ते अं, तुझ्या एरिया सोडून दुसरीकडं अं, नाव दिलेलं आहे, काय सा- काय सांगणार?
त्यांनी काळजी घ्यायला पाहिजे ना अगोदरच, पहिलेच बघायला पाहिजे कुठे राहतात किती कुठे नाही. त्यांचा नंबर त्यांनी तिथे लावून द्यायला पाहिजे. काय एकदम पाच किलोमीटर लांब कसं लावून देणार, त्याच्यापेक्षा जास्त.
नक्कीच बरोबर आहे. निवडणूक आयोगांनी मला वाटतं त्यांच्यापर्यंत हे जर व्हिडिओ पोहोचला असेल तर नक्कीच या विषयावरती त्यांनी अ, वेगवेगळ्या तुमच्या ज्या फील्डच्या माध्यमातून त्या सगळ्या गोष्टी जे काय आता त्रुटी त्रुटी जे निर्माण झालेल्या आहेत त्या सगळ्या क्लिअर करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि दिवसभराच्या रिपोर्टिंग मध्ये अनेक अशा समस्या, अनेक अशा अडचणी आहेत. त्यांचे नाव दोन दोन तीन तीन वेळा त्यांनी वोटिंग केलं, लोकसभेला विधानसभेला वोटिंग करून देखील कुठेतरी ते वोटिंग मध्ये ह्या वेळेला त्यांचं वोटिंग मध्ये नाव आलेलं नाहीये असं ते आढळून आलेलं आहे. परंतु ह्या ज्या विद्यार्थिनी आहे, कॉलेजला आहे का?
हो, कॉलेजला आहे मी.
तर फर्स्ट वोटर जे उत्सुकता आहे ते कुठेतरी त्यांचं संपल्यासारखं वाटतंय. असेच नवनवीन बातम्यांसाठी आपला हक्काचा सोशल मीडिया ज्याचं नाव आहे Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha हा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तुमचे चांगले वाईट प्रतिक्रिया आमच्यासाठी मोलाचं आहे. धन्यवाद.